आज आपण एक वेगळ्या पद्धतीचं मस्त असं मेथीचं पिठलं बनवणार आहोत. नेहमी आपण जसं पिठलं बनवतो त्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने आपण हे मेथीचं पिठलं बनवलेलं आहे. मेथीची भाजी पिठल्यामध्ये टाकून अतिशय चविष्ट असं पिठलं लागतं. चला तर मग असा छानसा पिठल्याचा नवीन प्रकार बघूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मेथीचं पिठलं बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे मेथी. ही मेथी मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता किती मेथी टाकायची ती तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही कितीही मेथी टाकू शकतात, छान लागतं पिठलं एकदम. जास्त मेथी टाकली तरी देखील खूप मस्त लागतं. आता माझ्याकडे एवढी मेथी आहे म्हणून मी इतकीच टाकणार आहे. तुम्ही एका जोडीतली अर्धी जोडी टाकली तरी देखील चालेल. 4 ते 5 लोकांसाठी अर्धी जोडी टाकायची मेथीची पिठलं बनवताना. आता मेथीचं पिठलं बनवणार आहोत तर या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपण पाणी टाकून भिजवून घेणार आहोत. तर पिठल्यासाठी पातळच पीठ आपल्याला भिजवावं लागतं, नंतर ते शिजलं की मग घट्ट होतं पिठलं. तर अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलेलं आहे. पातळ किंवा घट्ट कसं बनवायचं हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. तर पिठल्याचं पीठ जे आहे ते छान भिजवून घेतलेलं आहे बेसन पीठ. आता आपण पिठलं बनवायला सुरुवात करणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे पिठलं बनवणार आहोत. ज्याला मेथीची भाजी आवडत नसेल त्यांनी अशा पद्धतीने पिठल्यामध्ये टाकून खाल्ली तरी देखील खूप छान लागतं. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, आवडीप्रमाणे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की मग मोहरी घालायची 1 चमचा. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घातलेलं आहे 1 चमचा. नंतर हिंग घालायचा आहे पाव चमचा किंवा अर्धा चमचा, लहान अर्धा चमचा. नंतर हिरव्या मिरच्या आणि एक मोठा कांदा किंवा 2 मीडियम आकाराचे कांदे घ्यायचे आहेत. कांदा आणि हिरवी मिरची मस्त परतवून घेणार आहोत आणि भरपूर असा लसूण टाकायचा आहे ठेचलेला. कांदा थोडासा परतवून घेऊ आणि मग नंतर आपण ठेचलेला लसूण घालणार आहोत. तर आवडीप्रमाणे तुम्ही लसूण घालू शकता, जास्त घातलात तर पिठलं जे आहे ते मस्त लागतं. तर या ठिकाणी लसूणची पेस्ट घातलेली आहे, ती पण परतवून घेऊ. कांदा चांगला परतवून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये मेथी घालायची आहे. मेथी आता मस्त आपण परतवून घेऊया. परतवल्यानंतर लगेच नरम होते मेथी आणि नरम झाली की लगेच आपल्याला याच्यामध्ये जे भिजवून घेतलेलं बेसन पीठ आहे ते घालायचं आहे. त्यापूर्वी हळद घालणार आहोत.
आवडीप्रमाणे हळद घालायची. आणि आता जितकी मेथी आहे, मेथीला जितकं लागेल तितकं मीठ घालायचं आहे अगोदर. तर मेथीला लागेल तितकं मीठ घालू, बाकीचं सगळं नंतर घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मेथी परतवून घेणार आहोत. आणि या ठिकाणी अशी मेथी नरम झाली की लगेच आपल्याला जे बेसन पीठ आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. बेसन पीठ घालूया. आता घट्ट पातळ तुम्हाला कसं पिठलं पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. हे शिजल्यानंतर सुद्धा घट्ट होतं. आता पिठल्याला लागेल तितकं मीठ घालायचं. मिक्स करून घेऊ मेथीमध्ये छान असं बेसन पीठ. आणि आता हे पिठलं मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊ आणि एक झाकण झाकून आता हे पिठलं आपण शिजवून घेणार आहोत. झाकण झाकल्यानंतर 2 मिनिटानंतर पुन्हा पिठलं जे आहे ते खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित सगळीकडे शिजतं आणि खाली चिपकत नाही. तर आता एकदा आपण मिक्स करून घेऊया. 1-2 वेळेस मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण झाकून हे पिठलं शिजू द्यायचं आहे. जसं जितकं पिठलं चांगलं शिजतं तितकं ते हलकं होतं पचायला पण. तर या ठिकाणी मिक्स करून घेतल्यानंतर हळूहळू बेसन जे आहे ते घट्ट होत जात आहे. पुन्हा एकदा झाकण झाकून 2-3 मिनिट ठेवलं आणि मस्त या ठिकाणी पिठलं जे आहे ते छान शिजलेलं आहे. आता भरपूर अशी कोथिंबीरही टाकायची आहे पिठल्यामध्ये बारीक कट केलेली. तुमच्या आवडीप्रमाणे भरपूर अशी कोथिंबीर पण घालू शकता. कोथिंबीर घातल्यानंतर कोथिंबीर पिठल्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि छान असं मस्त आपलं पिठलं तयार झालेलं आहे. थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडं पुन्हा आणखीन घातलेलं आहे. तर हे जे मीठ आहे ते मिक्स करून घेते आणि हे पिठलं आपलं या ठिकाणी छान शिजलेलं आहे आणि तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपण मस्त अशी सर्विंग प्लेट तयार करून घेणार आहोत. बघा, रंग पण खूप सुरेख आलेला आहे. छान अशा मेथीच्या गरम गरम पिठल्यासोबत या ठिकाणी ज्वारीची भाकरी केलेली आहे. तुम्ही बाजरीची करू शकतात, चपातीबरोबर खाऊ शकतात. आता हे मेथीचं पिठलं आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. याच्यासोबत लोणचं, कांदा, काकडी, मुळा तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. थोडंसं पिठल्यावर तेल टाकणार आहोत. आवड असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तेल घाला, नाही घातलं तरी देखील चालेल. आता या ठिकाणी गरम गरम पिठलं आपलं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.